चार दिवस भाऊ कसे काढले मला माहिती आहे. बघा अजून सुद्धा तीच बॉडी आहे, करायला बोलता सुद्धा येत नाही. आणि निघलो आता राजस्थान कोटपुतली. खाण्यापिण्याचे भरपूर वांदे भाऊ, इथे सगळा तेलामधला जेवण. इथे मला आता बोलतो की ओव्हरलोड आहे, फक्त चारशे किलो माल आहे आणि मला बोलतो ओव्हरलोड आहे. राजस्थानच्या या मंत्र्यांनी काहीतरी केला पाहिजे या टोलवाल्यांचा. हा स्कॅनर आहे, ही पट्टी स्कॅनर आहे आणि हा काटा आहे. सर्व्हिस रोड पण जाम, हा पण जाम, त्या साईडचा पण रस्ता जाम. मुंबई अकराशे बासष्ट. मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्याला बरोबर चार दिवस झालेले उत्तर प्रदेशमध्ये येऊन आणि आता आपल्याला भेटले बरोबर बुकिंग. कुठली माहिती बुकिंग भेटली आहे? चार दिवसानंतर आपल्याला जायचं आहे बरोबर बँड्रा बी के सीला आणि आपल्याला आता आपण गाडी भरायला आलो बरोबर गुरगावला. बघा या ठिकाणी आपण गाडी भरली आहे, फक्त चारशे ते पाचशे किलो फक्त माल आहे आणि हा आहे फक्त फर्निचर, तो आपल्याला घेऊन जायचा आहे. तर भावानो फक्त साडे तेराशे किलोमीटर आपल्याला प्रवास करायचा आहे. आपली रिटर्नची जर्नी आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती देणार, किती टोल डिझेल वगैरे सगळं काय. आणि यावेळी आपण त्या एक्सप्रेस हायवेने करणार नाही, दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेने करणार नाही, आपण जाणार आहे आतल्या रोडने. तर बघूया आतला रोड कसा असणार, कशी काय माहिती सगळी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. चार दिवस भाऊ कसे काढले मला माहिती आहे. बघा अजूनसुद्धा तीच बॉडी आहे, आंघोळ विषय नाही, खाण्याचा विषय नाही, खूप प्रॉब्लेम झाले भाऊ या ठिकाणी. कारण आपल्यासारखा माणूस तुम्हाला माहिती आहे की आपल्याला थोडासा एक चांगला फूड हवा असतो, पण इथे भाऊ संपूर्ण तेलामधला, संपूर्ण तेलामधला, त्याच्यामुळे मी अक्षरशः जेवलो नाही भाऊ, खरं सांगतो. कोणती वाट न बघता आपण या ब्लॉगला सुरुवात करूया आणि डायरेक्टली निघूया ते डायरेक्टली बँड्रा बी के सीला. आपल्या घराच्या जवळच आहे भाऊ, फक्त पाच ते सात किलोमीटरवरती आपलं घर आहे बँड्रा बी के सी. तर चला मग आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. हे बघा आपली गाडी रेडीमध्ये आहे भाऊ. इथून बरोबर आपण आता बरोबर आहे गुरगावला ना, दिल्ली बरोबर तेहतीस किलोमीटर दिल्ली आहे आतमध्ये. मी आतमध्ये गेलो नाही. तर चला आपण या सुरुवात करूया, ते डायरेक्टली निघूया प्रवासाला. हे बघा क्लायमेटसुद्धा बघा आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे आणि सहा झालेले आहेत. या साईडला आतमध्ये दिल्ली आहे आणि त्या साईडला बरोबर नोएडा. चला हे बघा कंपनीच्या इथनं निघालो. हा बघा हा सर्कल आहे. हे बघा कोण राहिले उभे हे भाऊ. इथले जे गाय किंवा हे जे बैल यांचे शिंगा बघा ना. अरे बाबा हिचे हिचे शिंगा बघा केवढे मोठे आहेत. वा, हे जर कोणी असा दिला दणका याने आपल्याला आहे बघा ना, शिंगा बघा केवढा मोठा आहे भाऊ. हा नाद नाही भाऊ, एक सेल्फी काढू तुमच्यावर सेल्फी. <laughs> आता जस्ट निघालो कंपनी मधनं. आता पहिला आपण बाहेर पडूया. चला इथनं बरोबर फॉर्टी एट हायवे लागेल आपला. तसा ट्रॅफिक आहे बघा, ट्रॅफिकमुळे थोडासा आपल्याला लागणार संध्याकाळची वेळ आहे. तर चला इथनं बाहेर पडूया पहिला. हायवेच्या एकदम बाजूलाच होतं आपलं लोकेशन बघा, राजवी चौक, दिल्ली जयपूर मानसेर. आता आपल्याला बघा या ब्रिजच्या इथनं आपल्याला बरोबर राईट टर्न मारायचा आहे. आता कसा मारायचा, कारण का इथून बघा लेफ्ट टर्न दिलेला आहे.
नंतर राईट टर्न कसा मारायचा हो, राईट टर्नचा विषय हार्ड आहे इथे. त्याच्यामुळे आपल्याला मला असं वाटतं आपल्याला पुढून जाऊनच आपल्याला रिटर्न घ्यायला. तिकडे स्विफ्ट डिझायर जाते. युटर्न मारून आलोय बघा. हा पूर्ण संपूर्ण एरिया हा गुरगाव आहे. हा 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 भाई गुरगाव, पहिल्यांदा आपण आलोय गुरगावला गाडी भरायला. ही संपूर्ण सिटी मानसारची आहे. हा बघा, हा आग्रा हायवे म्हणजे हा डायरेक्ट लेफ्टला जाईल डायरेक्टली नोएडामध्ये. आणि आता आपण चाललोय नॅशनल हायवे फॉर्टी एट. हा आपण पहिल्यांदा प्रवास करतोय ह्या या रोडवरना. आणि हाच रस्ता डायरेक्टली जाईल जयपूरच्या इथे, कारण मागच्या टायमाला आपण येताना मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेने आपण प्रवास केला, त्याच्यामध्ये आपले टोल टोल थोडा आपला जास्त गेला. पण इथून बघूया आपण एकदा जाऊन हा रस्ता कसा आहे वगैरे, टोल किती लागतो. भाऊ ट्राफिक बघा, विषय नाही भाऊ. हा एरिया कुठला माहिती आहे? हा एरिया बरोबर बिलासपूर. इथे आपण बरोबर आता डिझेल टाकायला आलोय. त्या डिझेलची प्राइस आहे बरोबर बघा एटी सेवन रुपीज, तिथे लिहिलं आहे सत्याऐंशी रुपये. तर चला इथे फुल करूया. बघा इथे थांबले बरोबर बघा आता डिझेल भरायला गाडी. आणि आपण आता गाडी डायरेक्टली फुल करणार आहे सत्याऐंशी पॉईंट शहात्तर रुपये. या बिचाऱ्याला याच्यावर बोलत होतो तर बिचाऱ्याला बोलता सुद्धा येत नाही. आणि सुन निघलो आता. अच्छा ओके, काम करते रहने का तरक्की हो जाएगा. तर जरा फुल करून घ्या भाऊ. अशा माणसांना मी भाऊ मी मी इथनं हृदयातून हृदयातून सल्यूट करतो, कारण काय बोलू शकत नाही मी. आणि हा आहे बरोबर एरिया बिलासपूर. हा ट्राफिक मला असं बघून मला असं वाटतं की आता इथे पुढे जाऊन मस्त की जरा आंघोळ वगैरे करावी. आंघोळ तर पुढे जाऊन करणारच आहे मी. पुढचा चांगला जर धाबा भेटला तर मग आंघोळ करणार आहे. चला मग डिझेल टाकून निघालो. बरोबर तीन हजार नऊशे ब्याऐंशी रुपयाचा म्हणजे त्र्याऐंशी रुपयाचा बसलेला आहे. आणि टाकी एकदम फुल कचाकच. आणि हा बघा त्याचप्रमाणे बघा कसा कचाकच भरला आहे, म्हणजे दिल्ली साईडला जाणारा रोड. आपण आता पोहोचलोय बरोबर बेवालला आहे. बेवाल बेवाल काय बेवाळ काहीतरी आहे त्या गावाचं नाव. रस्ता इथे थोडासा खराब खराबच आहे असं पण, पाठीमागे सुद्धा खराब होता आणि आता पुढे पण. आपण आतमध्ये आलो ना, आपण हा पहिल्यांदा आपण या रोडने प्रवास करतोय. आणि आपण जर त्या साईडला केला असता प्रवास म्हणजे एक्सप्रेस हायवेनी तर एवढ्यात आपण ते सगळा क्रॉस वगैरे करून गेलो असतो. पण आपले तिथून अडतीस किलोमीटर आपले वाढतात एक्सप्रेस हायवेनी. आणि सुद्धा आपला टोलचा सुद्धा आपला खर्च तो सुद्धा आपण त्या मार्गे गेलो तर आपण जास्त देतो. तर त्याच्यामुळे इथून बघूया आपला अजून पण एक पण आपला टोल टोल नाही लागलाय बिलासपूर सोडल्याच्या नंतर अजूनपर्यंत. बघूया आता जयपूरपर्यंत किती टोल लागतोय आपल्याला. चला तर एक खड्ड्याचा रस्ता क्रॉस करून घेऊया.
बघा, हा आपल्याला पहिला टोल लागला आणि मला असं वाटते आपण आता बरोबर राजस्थानमध्ये प्रवेश केलेला आहे. बॉर्डर होती ती मला वाटतं वाटते, पण ह्या साईडला हरियाणा, राजस्थान, गुजरात या सगळ्या बॉर्डर बंद झालेल्या आहेत. हे बघ, इथे भारतीय राज राज्य महामार्ग. आपण आता जस्ट आता पाचशे रुपयाचा रिचार्ज केला आहे. राजस्थान कोटपुतली या गावाचं नाव आहे बरोबर, कोटपुतली. आपण जेव्हा तो पाठीमागे टोल सोडला त्या टोल सोडल्यानंतर आपण बरोबर राजस्थानच्या या स्टेटमध्ये एंट्री केली. आणि एक ची गोष्ट आपल्यावर आपल्यासोबत घडली भाऊ, त्या टोलवरती आपण टोल क्रॉस करत होतो, त्या टोलवरती आपले पैसेच कट नाही आले आणि दोनशे रुपये टोल होता भाऊ, पण आपले दोनशे रुपये वाचले भाई. एक नंबर, काय टेन्शन गेला आपला. मला त्या पेट्रोल पंपात तो जो होता आपल्या डिझेल भरत, त्याची भाऊ मला जाम दया आली, कारण तो व्यक्ती ना बोलता येत त्याला ना ऐकता येत, आणि असा व्यक्ती तो बिचारा पेट्रोल पंपात कामाला आहे. त्याला त्यांनी जेव्हा तो डिझेलचा हे नॉक बंद केला ना तेव्हा तो मीटर पण डाऊन झाला. मी त्याला बोललो पैसे किती झाले, तर तो असं असं बोला, त्याने म्हणजे खुणवायला लागला. तर त्यांनी त्याच्या मोबाईलवरती काढला आणि कॅल्क्युलेटरवरती त्यांनी टाकला की एवढी एवढी अमाऊंट झाली तुझी. हे फक्त जी आपल्यासारखी माणसं आहेत त्यांच्याच बाबतीत असं घडते, लक्षात ठेवा. जी मोठमोठी लोक आहेत, अजूनपर्यंत मी अजूनपर्यंत कधी बघितलं नाही की करोडपतीच्या घरात असं कोण त्याला बोलता येत नाही, तो मुका आहे, अजूनपर्यंत कधीच बघितलं नाही भाऊ. हे फक्त आपले जे माणसं आहेत गरीब, तुम्ही काय तुम्ही काय, आपल्या घरातच असे अशा गोष्टी म्हणजे अशी माणसं असतात, लक्षात ठेवा. काय नाही, ती सुद्धा माणसं खूप मेहनत करतात. कारण मी सुद्धा आता आज प्रत्यक्ष बघितला त्याला, ग्रेट यार ग्रेट, मानला मानला भाऊ आपण त्याला मानला त्या पेट्रोलच्या पोराला. त्यांनी सुद्धा आपल्या चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. <laughs> तो व्हिडिओ मी व्हिडिओ काढतो तेव्हा तो मला बोलला हॅलो युट्यूब युट्यूब, हा अच्छा होते कधी कधी असा, शेवटी आपली माणसं आहेत ना. सर्व्हिस रोड पण जाम, हा पण जाम, त्या साईडचा पण रस्ता जाम आहे. आहे बरोबर गोविंदापूर आला राजस्थानचा, इथून अजून बरोबर जयपूर आहे बरोबर पंच्याऐंशी किलोमीटर. आणि पुढे काय झालं काय माहीत नाही, एवढा काय दिसत नाही पुढे, पण बघू आता त्याला किती वेळ लागेल. मला असं मॅपवर दाखवते फक्त पाच मिनिटं, बघूया. हो हा बघा, हा आहे बायपास. आपण पाठीमागे बस जस्ट आता शहापुराजी सोडला आणि हा राईटला सरळ गेलाय तो म्हणजे जयपूरच्या सिटीमध्ये. आणि आपण आता लेफ्टनी चाललोय तो म्हणजे चांदवाजी या गावाचं नाव आहे ते, पण ह्या बायपासच्या अगोदरच हा चांदवाजीच्या हा बायपास हा डायरेक्टली सिटीच्या बाहेर नाही जाईल. आणि हा जो टोटली हा बायपास आहे तो बरोबर चाळीस किलोमीटरचा बायपास आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला हा संपूर्ण सिटीच्या बाहेर ना आपल्याला पुढे सोडेल. हा बघा, हा बायपास नंतरचा हा पहिला टोल लागला आपल्याला, कारण आपण जाते वेळी एक्सप्रेस हायवेने गेलो, तुम्हाला माहितीच आहे ना. या टोलचं नाव जयपूर दौलतपुरा. हो हो हो, हा दौलतपुराचा टोल आहे. चला टोल क्रॉस करूया आपण. फक्त पाचशे रुपयाचा आपण रिचार्ज करून ठेवलेला आहे ह्या ट्रिपसाठी, आत्तासाठी. हा मॉर्निंगला तर आपण नंतर रिचार्ज करूच असं आपण. भाऊ तिकडे बोर्ड लिहिलेला आहे मुंबई अकराशे बासष्ट, अजमेर एकशे पंचवीस आणि जयपूर सिटी इथून लेफ्ट आहे. माहितीच आहे आपण सिटी म्हणत आपण जाऊ शकत नाही. आतमध्ये एक रस्ता दाखवत होता सिटी मार्गे, तो बोललो कशाला तिथनं जायचा, त्याच्या डायरेक्टली बायपासनेच आपण बाहेर पडूया. बघ अजमेर रोड हा, जयपूर अजमेर रोड. बघा ना म्हणून कशी आहे. रात्रीसुद्धा दुकानं चालू आहेत. आता वाजल्यात, आता बरोबर बारा वाजल्यात. नशीब आपली गाडी भरली. तीन दिवस मी मालच बघत होतो की भेटेल की नाही, भेटेल की नाही. दोन दिवस आपण बरोबर बिलासपूरला होतो हायवेला. त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी मी फरीदाबादला गेलो आणि खाण्यापिण्याचे भरपूर वांदे भाऊ. इथे सगळा तेलामधला जेवण, एवढा एवढा तेल असे टाकून ठेवला आणि जेवा भाऊ जेवा जेवा. आणि तुम्हाला माहिती आहे मला भाताची सवय असतं आणि मी असं चपात्या जास्त खात नाही. आणि ना इथे भाताची म्हणजे खूपच वांदे झाले. आणि फायनली मला फरीदाबादमध्ये मला नर्सिंग टेम्पो सर्व्हिसच्या इथे आपल्याला राईस भेटला. एवढा आनंद झाला ना भाऊ, हा एवढा म्हणजे लय म्हणजे लय आनंद झाला. कारण असं वाटतं मी कधी राईस खातोय. इथे ह्या साईडला नॉर्थला राईस अजिबात भेटत नाही. झोप यायला चालू झालेली आहे, कारण जेवलो नाही ना. दुपारी चांगला जेवलेलो मजबूत, कारण राईस होता म्हणून जरा दाबून जेवलो. पण आता पोटात काय नाही, तरी पण मी नॉर्मल स्नॅक्स काहीतरी घेतलेला, ते खायत खायत आपला प्रवास करतोय. आता झोपायचा टायमिंग परफेक्ट झालेला आहे. आता मस्त जरा गाडी लावूया, कारण किशनगड अजून इथना पंचेचाळीस किलोमीटर आहे, त्याच्या आधीच आपल्याला थांबावं लागेल. चला ओके, जरा लवकर लवकर आपण पुढे क्रॉस करू. आता वाजल्यात बरोबर आता सव्वा एक झालाय. नशिबाने भेटला भाऊ. हे बघा, आपल्याला जसा पाहिजे होता तसाच आपल्याला हा धाबा भेटलाय, हॉटेल जयपुरा. तुम्ही तिथे गाडी लावूया, निवांत झोपूया. सकाळी पहाटे आपल्याला लवकरात लवकर चला पहिली जागा बघूया, जरा आता आराम करूया, कारण जरा जेवायची इच्छा होत होती पण नाही जेवलो. वाटलं तर बरं पावणे दोन, पटकन सहा वाजता उठूया आणि लगेच जाऊया, कारण का आपल्याला लवकरात लवकर मुंबईत पोचायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्राचा लाडका बाप्पा आपल्या घरी आला, सगळ्यांच्या घरी. गणपतीचे दिवस आहेत, तर असं नको व्हायला की सण झाले आणि मी मुंबईत पोचलो, असं नको व्हायला. कारण प्रत्येकाच्या भरपूर जणांनी मला इन्व्हिटेशन दिलं आहे की दादा माझ्या घरी ये पाया पडायला वगैरे, भरपूर भरपूर जण बोललेत. तर चला म्हणून लवकर आपल्या मुंबईमध्ये झोपूया जरा आणि लगेच सकाळी पहाटे निघूया. चला bye bye, good good morning, Shiv सकाळ मित्रांनो. वाजल्यात आता बरोबर सात वाजल्यात आणि मी उठलेलो बरोबर साडेसहा सव्वा सहाला उठलेलो आहे आणि उठवलेलं मला. आता इथनं निघायची तयारी, आपली झोप सर कंप्लीट झालेली आहे बरोबर तीन साडेतीन तासाची. आणि इथनं आता डायरेक्टली पहिला जाऊया पुढे, पहिला पुढे चांगला धाबा बघूया आणि त्या ठिकाणी पहिले आंघोळ करून घेऊया भाऊ. कारण रात्री आपण बघतो पाठीमागे आंघोळीसाठी पण नाही भेटला, पण आता पुढे जाऊन आंघोळ पहिले आंघोळ करून घेऊया. तर चला चहावर झालेली आपली पाठीमागे, पहिले चहा उठ उठल्या उठल्या पहिला फ्रेश झालो, त्यानंतर चहा घेतली, त्यानंतर मग निघायची आता तयारी. चला डायरेक्टली बघा आपली साफसफाई स्वतःवर करून घेतली आहे. निघालो धाब्यावर ना, आणि आता इथनं बरोबर आपल्या गुजरातची बॉर्डर आणि राजस्थानची बॉर्डर दाखवते बरोबर साडेचारशे किलोमीटर. लवकर लवकर म्हणूनच सकाळी उठलो की आपल्याला तो आपण ज्या मार्गे जाणार आहे तो मार्गे काळू झाल्यानंतर मग जरा भीती वाटते जरा गाडी चालवायला त्या साईडला, कारण गाडी नसते ना त्या साईडला, म्हणून जरा इच्छा होत नाही गाडी चालवायची. हे बघा आपल्याला लागलेला हायवे आणि आपण करणार आहे यावेळी नवीन रोडनी प्रवास. रात्रभर इथे पाऊस पडलेला वाटतंय बघा, भरलाय सगळा या साईडला. काय माहित नाही आपल्याला आता आपल्याला बरोबर पुढे लागेल, बरोबर आपल्याला हायवे लागेल आणि किशनगडचे इथे बायपास पण लागेल आपल्याला. इथे लिहिलेलं बघा नरसिराबाद सदोतीस, किशनगड सात आणि अहमदाबाद पाचशे सहासष्ट. आता आपल्या इथनं बरोबर आपल्याला बघा हा, हा एक्सप्रेस हायवे चढायचा आहे, बायपासने जायचं आहे, कारण किशनगड बरोबर सात किलोमीटर पुढे आहे. चला बायपास हा आलेला आहे बायपास, आणि हा राईटला गेलाय तो डायरेक्टली सिटीमध्ये गेलाय किशनगडच्या. बघा आपण आता बायपास चढून वरती आलोय. अं, तुम्ही जर कधी आलात जयपूरला तर तुम्हाला जर मुंबईला जायचं असेल तर किशनगडच्या अगोदरच बरोबर लेफ्ट आहे, सात किलोमीटर अगोदर तो बायपास चढायचा आणि हा डायरेक्टली हायवे तो म्हणजे डायरेक्टली उदयपूरला हा उतरणार. अजून सुद्धा आपल्याला काय नाश्ता भेटला नाही आणि आपण खातोय बघा बिस्किट.
आता बरोबर आपण आहे बंधनवाडा. बघायला गेलं तर ह्या बायपासला म्हणजे जो हा जो हायवे आहे त्या ठिकाणी सगळी सोय आहे, म्हणजे थांबण्याची किंवा गॅरेज, परत पंक्चर, सगळ्या गोष्टीची इथे सोय आहे. मी विचार तेच केलेला की ह्या ठिकाणी जर काही सोय नाही म्हणून आपण त्या मार्गे गेलेलो, पण भाऊ ह्या साईडला तर पूर्ण खजिना आहे, म्हणजे हॉटेल, ढाबे, परत जेवणाची चांगली व्यवस्था, डिझेल पंप, तुम्हाला आंघोळ करायची सोय जर अशी या ठिकाणी असेल तर मग तुम्हाला प्रवास करायला काहीच अडचण येणार नाही. या बायपासचा पहिला टोल आहे, किशनगडच्या इथनं स्टार्ट केलेला हायवे. एकशे पन्नास रुपये टोलची अमाऊंट आहे. टोलचं नाव I don't know, मला माहित नाही टोलचं नाव काय, कारण आपण पहिल्यांदा करतोय प्रवास.
ओ वैसा ओवरलोड आ गया, ओवरलोड आ गया।
हाँ अरे क्या भैया, चार सौ किलो माल है.
क्या करूँ,
हाँ
गेट पे इधर ही आता है।
अरे ऐसा हो ही नहीं सकता है. जयपुर में चेक किया था. हाँ चार सौ किलो माल है, खाली घर सामान है, ओवरलोड कैसा आएगा? <laughs> हा बोलतो की ओव्हरलोड आला, म्हणजे इथे पूर्णपणे स्कॅम चालतो, लक्षात ठेवा. <laughs> क्या बात है भाई इस दुनिया का. म्हणजे खरोखर राजस्थान हा लय म्हणजे लय फ्रॉड होत चाललाय. येताना आपल्याला त्या हॉटेलवरती सुद्धा आपल्याला चारशे ऐंशी रुपये घेतले. इथे मला आता बोलतो की ओव्हरलोड आहे, फक्त चारशे किलो माल आहे आणि मला बोलतो ओव्हरलोड आहे. काय बोलणार याला. आता यांची इथे चेकिंग चालू आहे बघा, यांची चेकिंग चालू आहे. क्या हुआ मालिक, लोग सबका काटा अलग है, इश्यू है, ओवरलोड नहीं रहता तभी भी ओवरलोड दिखाता है. खरी गोष्ट है.
बोलते बात क्या आने के बाद भी बोलते बात।
हाँ अरे यार पिछले बार मैं अभी उदयपुर से आ रहा था, उधर भी मेरे को ओवरलोड दिखाया, चार सौ किलो माल था.
तो लेट है यार, रीलिंग पड़ना नहीं है।
अरे यार ऐसा थोडी आहे.
क्या काटा हूँ तो हम ही पड़ा नहीं करता।
उदयपूरमध्ये येताना ते होता होता ॲक्च्युली माझा होता थोडासा प्रॉब्लेम, पण मी चालक मालक भाऊ, पण आता मला बोलतो चारशे किलो वजन असताना बोलतो की ओव्हरलोड आहे भाई.
भाई साहब
ऐसा पीछे गाडी आहे, पाठी घ्यायला सांगतो.
मैं जा रही हूँ।
ये आता काय करायचं, चला पाठी घेऊया. भाऊ काहीतरी या राजस्थानच्या या मंत्र्यांनी काहीतरी केला पाहिजे या टोलवाल्यांचा, नाहीतर पोलीस तर अजिबात त्रास देत नाही, पण आहेत कुठे कुठे ते आपल्याला एंट्री घेतात आणि सोडतात. पण एंट्री इथे लक्षात ठेवा, फक्त वीस रुपये द्यायची, जास्त द्यायची नाही. जर तुम्ही प्रॉब्लेममध्ये असाल, तुम्ही काय चुकी करत असाल तर मग शंभर दोनशे रुपये द्या आणि निघा, बाकी काय नाही. हे वीस रुपये यांची तेच आहे. मग दाखवतो काटा कुठे आहे बघा, दाखवतो.
हा बघा, हा- हा- ही जी प्लेट आहे, ही प्लेट हा बघा, हा स्कॅनर आहे, हा स्कॅनर आहे, ही पट्टी स्कॅनर आहे आणि हा काटा आहे. मला बोलतो की ओव्हरलोड आहे. चला आता बरोबर सोडला. हे बघा, बोलतो ओव्हरलोड आहे, बोलतो ओव्हरलोड. अरे चल ओव्हरलोड काय नाही यांचा ऐकायचा. चला, पहिल्या टोलमध्ये एवढा प्रॉब्लेम झाला, पण आपण कुठे देणार नाही पैसे, तुम्हाला दाखवतो. आणि हा उदयपूरच्या पुढे जसं आपण बायपासला आपल्याला पैसे द्यावे लागतील वीस रुपये, तुम्हाला दाखवतो ते पण तुम्हाला दाखवतो कुठे घेतात ते पैसे. चला आपण तर बरोबर भिलवाडा बायपासला आहे, इथे आलो आपण, बघूया आता तर का आंघोळीची वगैरे काय सोय आहे का इथे. मित्रांनो हे बघा, या ठिकाणी गाडी लावली आहे पार्किंगला, संपूर्ण केवढी मोठी बघा पार्किंग आहे. आणि आता इथे करूया जरा थोडासा आराम करा, आंघोळ वगैरे करायचे आहे, कारण दोन तीन दिवस झाले आंघोळ नाही केले. कपडे भाऊ हे बघ किती घाण झालेत, पूर्ण घाण झालेत. चला भेटूया.